गणेश उत्सवचे एक मोठा बंदोबस्त मागचे बारा दिवसापासून सुरू होता आणि शेवटी विसर्जन मिरवणूक दोन दिवसापासून सुरू होता या सर्व बंदोबस्त आता शांततेत पार पडलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात यासाठी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी व कर्मचारी या मध्ये दोन दिवसापासून तसेच मागचे बारा दिवसापासून तैनात होते या सर्व उत्कृष्ट कामगिरी पुणे शहर पोलीस दलाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेली आहे आम्ही त्यांचे अभिनंदन केलेले आहे त्याचबरोबर विशेष करून शहराचे गणेश भक्त गणेश मंडलांचे पदाधिकारी गणेश मंडलाचे हे सर्व मध्ये त्यांना मदत करणारे अधिकारी त्यांचे पदाधिकारी यांचे यामध्ये मोठा एक सहभाग पोलीस दलाला लाभला होता आणि त्याचे स सा, सहकारणी आणि त्यांचे सोबत समन्वयनी या सर्व आयोजन शांततेत पार पाडलेले आहे याचबरोबर प्रशासनाचे इतर विभाग विशेष करून महानगरपालिका विभाग यांचे एक इम्पॉर्टंट एक सहभाग या सर्व आयोजनामध्ये होतात त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत सहभागी होते आणि शेवटी सर्व प्रकारचे हे जे आयोजन होते हे शांततेत आणि उत्साहात पार पडलेले आहे मी पुणेकर शहरचे सर्व लोकांचे आभार व्यक्त करतो त्यांचे जे प्रेम आणि विश्वास पुणे शहर पोलीस दलाला आणि प्रशासनाला लाभलेले आहे खरोखर अत्यंत हे आनंदाची क्षण आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि अशाच प्रकारचे प्रेम आणि विश्वास त्यांचे पुणे शहर पोलीस दलाला पुढच्या काळात पण राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे सुरुवातीच पासून म्हणत होतो की यामध्ये वेळ किती वाजता मिरवणूक संपेल हे महत्वाची नसतात यामध्ये सर्वांचे उत्साहात या सर्व आयोजन पार पाळायला पाहिजे आम्ही सुरुवातीच ला पण म्हटलो होतो हे सर्व आयोजन जे मधल्या काळात जे काही एक डिस्प्यूट सारखी स्थिती निर्माण झाली होती ज्यामध्ये काही मंडलांचे काही मंडलांचे विरुद्ध काही आक्षेप होता ते आम्ही समन्वयाने त्या विषय रिझॉल्व केले होते ही सर्व करताना मिरवणूक लवकर संपेल ही आमची कधीही उद्दिष्ट किंवा टार्गेट नव्हती आणि अशा कोणताही प्रकारचे प्रयत्न आमच्याकडून झाला पण नव्हता या मिरवणूक मध्ये सर्व प्रकारचे शहराचे मंडळांना या मुख्य रस्त्यावर योग्य वेळ आणि समय त्यांना भेटायला पाहिजे आणि फक्त काही ठराविक मंडळला जास्ती वेळ आणि काही इतर मंडळाला कमी वेळ अशा प्रकारचे जे गैरसमजुती झाला होता ते आम्ही समन्वयनी रिझॉल्व केले होते विषय एक तास दोन तास तीन तास उशिरा आणि लवकर संपवण्याचे विषय नाहीये ही चांगल्या रीत्याने चांगल्या वातावरणात उत्साहात साजरा व्हायला पाहिजे ही आमच्यासाठी टार्गेट आहे दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की यावर्षी एक नवीन जे मेट्रो रेल सुरू झाली होती आणि या कोर परिसरात जे कसबा असतील मंडई असतील स्वारगेट असतील तसेच इथे कोर्टचे पुढे शिवाजी टर्मिनल अशा प्रकारचे जे रेल्वे स्टेशन मेट्रो सुरू झाला होता यामध्ये मोठ्या प्रमाणात जनसमुदाय मागचे बारा दिवसात अकरा दिवसात या परिसरात येत होते काल विसर्जन मिरवणुकीमध्ये पण मला नाही वाटते की मी मागच्या वर्षी जे पण क्राऊड बघितले होते यावर्षी त्याचे पेक्षा भरपूर जास्ती क्राऊड होती आणि त्याचे कारण त्यांनी मेट्रो आणि आम्ही लोकांची फीडबॅक घेतली ते मेट्रोवरून त्यांना इझी ॲक्सेस मिळाल्यामुळे ते लोक इथे आले होते हे सर्व आयोजनामध्ये स्टॅम्पीड सारखी कोणताही घटना आणि योग्य क्राऊड मॅनेजमेंट तसेच कोणताही महिलांचे सुरक्षा तसेच गण गन, गणेश भक्तांचे सुरक्षावर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही यासाठी आम्ही काळजी घेत होतो म्हणून जे आपले काही लोकांचे म्हणणं आहे की उशीर झाली म्हणून अपयश एकदम नाही ते आमचे कधीही टार्गेट नव्हता उत्साहात पार पाडलेली आहे तीच आमची उद्दिष्ट होती आणि त्यामध्ये आम्ही पूर्णपणे सफल आहोत

मानाची आणि महत्वाची गणपतीने दिलेली वेळ ऑलमोस्ट त्यांनी पूर्ण केलेली आहे काही मंडलांना जे उशीर झाली ते त्यांच्यामुळे नाही काही गर्दी जास्ती असल्यामुळे काही झाली असावी परंतु तीच एक इश्यू फ्लॅश पॉईंटचे होता की ते लोकांचे मुळे बाकी लोकांना वेळ कमी मिळते अशा प्रकारचे काही संभ्रम होता यावेळी त्यांनी वेळेवर कम्प्लीट केले बाकी लोकांनी पण उत्साहात या उत्सव या मिरवणुकीमध्ये भाग घेतला म्हणून सगळ्यांनी आनंदात उत्सव साजरा केला हेच म्हणावा लागेल हीच खरी गोष्टी आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या